जय हिंद माझे लाडके मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महान मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीवर अतिशय सोपे आणि तडाखेदार भाषण. चला तर मग वेळ न करता भाषण जाणून घेऊया. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित शिवभक्त रसिक हो, सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. प्रथम या आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. तो एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसच्या सोन्याचा दिवस. या मंगलदिनी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी एका शूर सिंहाचा जन्म झाला. तो शूर सिंह म्हणजेच रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज होय. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. माता जिजाऊंकडून शिवबान राजेने उत्तम संस्कार मिळाले. पिता शहाजी राजेंकडून शौर्याचा अनमोल वारसा मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासून अत्यंत हुशार, धाडसी आणि कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांनी स्वराज्याचे स्वप्न मनाशी बागडले, पूर्ण करण्यासाठी अविरत प्रयत्न केले. शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवाला जीव देणारे मावळे घडवले. स्वराज रक्षणासाठी बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी अशा मावळ्यांनी आपले प्राणपणास लावले. शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले. त्यांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा अनेक बलाढ्य शत्रूचा पराभव केला. अनेक वर्षाची गुलामगिरी नष्ट केली, रयतेला सुखी केले, शेतकऱ्यांचा मान राखला, स्त्रियांचा आदर सत्कार केला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पाडला. गोरगरीब सामान्य रयतेला लोककल्याणकारी राजे मिळाले. तीन एप्रिल सोळाशे अस्सी रोजी असे हे महान आदर्श छत्रपती शिवाजी महाराज अनंतात विलीन झाले. छत्रपती शिवाजी महाराज हे आज प्रत्येक मराठी माणसाचे अभिमान व महाराष्ट्राचे शान आहेत. ते संपूर्ण विश्वासाठी वंदनीय आहेत. अशा या श्रीमंत छत्रपती शिवाजी राजेंना माझे कोटी कोटी प्रणाम. शेवटी जाता जाता इतकेच म्हणेन की सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नांद गुंजला महाराष्ट्र माझा, दरी दरीतून नांद गुंजला महाराष्ट्र माझा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा तडाखेदार भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे मराठी निबंध, भाषण आणि स्टडी कंटेंट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. Thanks for watching.